घाटंजी तालुक्यातील मोहरम साजरा. घाटंजी तालुक्यातील सायफळ पैनगंगा सीमावर्ती भागात उत्साहाचे वातावरण. घाटंजी तालुक्यातील येणाऱ्या पैनगंगा नदीकडच्या सीमावर्ती भागातील सायफळ, कुर्ली, मंगी, सावरगाव, सगदा, स्वांगी, संगम, भीमकुंड या सीमावर्ती भागात मोहरम हा पारंपरिक उत्साहात व धार्मिक श्रद्धेने साजरा करण्यात आला. विविध ताजिये, झांज पथक, आखाडा व मर्दानी खेळांनी परिसरात धार्मिक वातावरण निर्माण झाले होते. स्थानिक मुस्लिम व इतर समाज बांधवांनी मोहरम ताजिया उभारत विविध रंगाचे कापडे बांधून सवाऱ्या उभारल्या. यात सातवीचा उत्सव दिनी पहाटे 4 वाजता गावकरी एकत्र येत सवारी उठवत मिरवणूक काढण्यात आली. तसेच सवारी बंगल्याजवळ युवकांनी डफड्याचे विविध तालावर ठेका ठरला. मोहरम काळात रात्री सवारी बंगल्याचे जवळ हवाला उभारत विविध विविध कार्यक्रम ही आयोजित करण्यात आले. पाचवीचा मलिंदा खिचडा खाद्यप्रकार गावकऱ्यांनी आनंदात खात मोहरम ताजिया उभारलेल्या सवाऱ्या विसर्जित करण्यासाठी गावात मिरवणूक काढण्यात आली. यात शेकडो गावकरी सहभागी झाले होते. मोहरम काळात गावात शांतता सलोखा राखण्यासाठी पोलीस प्रशासनाने चौक बंदोबस्त ठेवला होता.